पेट्रोल पेट्रोल संपलं म्हणतोय, टेन्शन झालं लागलंय. एवढासा चढाव सोडून दमलास काय? खेतोबाला कसं यायचं?
चल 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 चल.
ऊन खूप आहे होय, ऊन खूप आहे. दहा किलोमीटरवर चढत आलोय.
काय
मला असं असं का वाटायला, मला भास व्हायला असं.
अरे
तर नमस्कार मित्रांनो, आणि पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं एका नवीन व्लॉगमध्ये. आणि खूप दिवस झाले असं तुम्हाला भेटून, पण असू दे, आता भेटलोय, भारी वाटायला लागले, छान वाटायला लागले एकदम. आता मी तुम्हाला भेटायला लागलोय म्हणजे त्याच्यामागचं कारण आज आहे खेतोबा. खेतोबा नावाचं आमच्या इथे एक देवस्थान आहे. मी आतापर्यंत एकदा पण जाई नाही, कुठं आहे नेमकं ते पण कुणाला माहीत नाही, एकदम जंगलात आहे असं म्हणतात. तर आज तिथली यात्रा आहे म्हटल्यावर मग सौर्या आलं तर माझ्याकडे, सौर्या मला म्हणालं जाऊया. मग आता मी असंच प्लॅन केला आहे, पाच दहा मिनटात असा प्लॅन झाला आहे आमचा तो. आणि बघूया आता, मी इथं येऊन वाट बघायला लागलो आहे स्पॉटवर. माझी गाडी तुम्हाला माहिती आहे, गाडीची बोंबाबोंब झाली, त्यामुळे गाडी इथं लावलो आहे आणि सौर्याची वाट बघायला लागलो आहे. आता सौर्या येणार आणि सौर्याच्या गाडीवरनं आम्ही ट्रिपल सीट जाणार आहे. बघूया सगळं व्यवस्थित होते.
अरे
भाड्या बोल तरी काय तर.
काय रे ते नाही ऐक रे,
हा
इकडं खेतोबाला जायचा रस्ता कुठं आहे खरं?
खेतोबाला जायचा, चल सांगतो, चल चल रे, कळते आपण.
हा चल गाडी जाणार माझी.
का काय झालं?
बाबा माझ्या गिअर वाजायला,
हा
गिअर वाजल्या.
नाही वाजत काय
सॉरी
बघ बघ, जरा ब्रेक नाही, हॉर्न नाही, काय नाही त्याला.
काय नाही, ती फक्त गाडी मीच कंट्रोल करू शकतो.
माहिती आहे मला, एकदा घेतलेली
मेवणे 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 मेवण्यांचे पाहुणे.
मेवणे मेवणे जेवणात ताजी आल्या, जेवणार जेवणार सौरभ ताजी आल्यात.
व्हिडिओ काढायला होता का?
आता आम्ही सौर्याचं सासर क्रॉस केलंय.
फोन लावतो रे.
सौर्या फोन लावायला काय? हम तो तेरे आशिक है सदियो पुराने. इकडनं आम्ही आलोय चाफवड्याच्या धरणावर, जे काय धरण सौर्य आम्हाला बघू देत नाही वाटतं आज. इकडनं वरनं घाल की जरा, वरनं झाली की तिकडं
नाही दिस दिसणार दिसणार दिसणार. अरे होय की दिसणार की तिकडून. चल दाखव. म्हणजे त्या रस्त्याने दिसतंय तिकडून येताना ये की इथं थांबूया धरणावर.
कुठल्या रस्त्यात
पाणी कमी आलं केवढं, पाणी कमी आलं.
असलं रे काय एवढं का चुकलंय?
पेटीवलेले नवर इकडे.
तीन बेरोजगार पोरांची व्यथा. जिथं जायलोय तिथला रस्ता पण माहित नाही. खरं बाहेर पडलोय, खरं कॉन्फिडन्स फुल आहे की हा डेस्टिनेशन पर्यंत पोहोचणार.
थाराबाई जोगिंदर.
हा रा भाई जोगिंदर. काय खेतोबाला कसं यायचं? वर चल.
इथं इथं ह्याला विचार, ह्याला विचार की.
दादा खेतो बा.
खेतोबा सरळ
नको.
गाड्या लावलेल्या आहेत. चल सरळ.
ह्याला.
चलो दिल्ली.
हे हल्ली बघायलाच मिळत नाही.
रस्त्यावर गाड्या बिड्या लावलेल्या पार्किंग केली आहे रस्त्यावर.
हा हा पाय रे.
ओ मल्ला आहा मल्ला ओ मल्ला.
खेतोबा कुठं? खेतोबा कोणतरी आलं की नाही काय यू यू करूया काय? आता बघा, आता बघा,
म्हातारे पडवल.
म्हातारा पडेल.
पोरांच्या नादाला लागायला नको का?
येऊन आडवी मारली नाही.
अरे असा ऐसा ढाई किलो हात मारेगा ना, पापड हो जाएगा, पापड. त्याला पापड होके सांडगा बन जाएगा, सांडगा. अंडे पापड, नाक का अंडे पापड बना देगा.
अरे हे काय राजा
टाक पहिला.
इथं बघ, सावे सावे गाडी.
टेन्शन देऊ नको. पेट्रोल पेट्रोल संपलं म्हणतोय, टेन्शन द्यायला लागलंय आईला.
मुक्त थांब. हे व्हिडिओ काढ. गाडी चढ ना गिरी.
ए थांब रे इकडं
हे व्हिडिओ काढ नको. तुझ्या आईची
जरा, आज जा की कष्ट घे की आज जायचे. मार उठे सांगतो काय नाही. हे बघ इकडे जा.
गाडी चढा ना.
हे तर सिनेमॅटिक व्हिडिओ करायला सौर्याला मुतायचं आहे. तर मित्रांनो जवळपास की नाही पाऊण तास झाला असेल ना रे सौर्या? पाऊण तास झाला असेल की, पाऊण तास झालाय घरातनं बाहेर पडून. आणि आला आम्ही अजून पोचायला नाही आहे. आणि इथं मध्ये आम्ही थांबलोय कारण ह्याची गाडी लई लोड घ्यायला लागली. घेणार म्हणजे आता आहेच की, बरोबरच आहे की दोनशे किलो वजन आहे गाडीवर. म्हटल्यावर काय विषय, इथपर्यंत चालली तेवढं बास आहे मला दोनशे किलो घेऊन. आणि आता हे चढाव आहे, हे चढावला काय गाडीची फाटली बरोबर. आणि सौर्या सौर्या काय करायला बघा.
बेट्या, एवढासा चढाव चढून दमलस तू? हा, एवढासा एवढासा चढाव चढून दमलस?
ती गाडी सगळी जाते. ते पण आम्हाला सोडून
हे बघा, सुखी प्राणी गाडी घेऊन वर आले. आम्हाला डच्चू दिला ना, आम्ही उतरला, गाडी घेतला आणि गायब.
हे काय पाहिजे रे?
इथनं हे थांब रे, जाशील जाशील, गायब होशील की. ऊन पण जाम लागा लागले.
ऊन खूप आहे.
चढ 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 बहिणचोद.
ऊन खूप आहे होय, ऊन खूप आहे.
हे लवड्या, ए, चष्मान
चिकना सौरभ
दमलो.
दहा किलोमीटर वर चढत आलं. येतो बा काय नाही.
इथं वाघ असतात.
हा, सगळं असतंय, वाघ, चित्ता, चुत्या सगळं.
आदित्य आलाव आलाव आला आला, जमलं जमलं, हो हो जमलं जमलं, हो हो, एक मिनिट एक मिनिट.
हा, आलाव ना, आलाव ना, नक्की आलाव ना. मला मला असं असं का वाटायला, मला भास व्हायला असं?
अरे.